जय शिवराय. आता आपण जाणार आहोत भवानी कड्यावर. भवानी कडा किंवा भवानी टोक म्हणजेच महाराजांची ध्यान करण्याची जागा. किल्ला बहुत थोर, राजधानीस योग्य जाणून नवीन इमारत करविले, कडे तासविले, बंदिस्त केले आणि बेलाग केला. असाच हा बेलाग भवानी कडा.
किंवा पूजा करण्यासाठी किंवा योगा करण्यासाठी, आपण म्हणतो जसं आपण ध्यान करण्यासाठी, तर त्या रायगडच्या गर्दीतून येऊन इथं ध्यान करत असत किंवा साधना करत असत असा इतिहासामध्ये उल्लेख आहे. आता आपण जर बघतो की आपण एवढं आलो तरी पण आपल्याला शांतता वाटते. तर त्या काळी जर छत्रपती शिवरायांनी एकांतासाठी किंवा म्हणजे किंवा ध्यानासाठी जर ही जागा निवडली तर त्यात मला वाटत नाही की त्यात काय हे चुकीचं ठिकाण असू शकेल. कारण पूर्णपणे जगाशी डिटॅच होऊन किंवा रायगडच्या भर गर्दीपासून लांब होऊन एकांतामध्ये जर आपल्या इष्टदेवतेची आराधना मांडायची असेल तर त्याच्यासाठी ह्या ठिकाणाशिवाय दुसरं ठिकाण मला वाटत नाही दुसरं कुठं असेल म्हणून. ही जी घळ आहे ती नैसर्गिक घळ आहे ही घळ. आणि इथं मंदिर नव्हतं कुठलंच, म्हणजे असा कुठला संदर्भ नाही आहे इथल्या कुठं इथं कुठं मंदिर होतं किंवा काय होतं. परंतु फक्त छत्रपती शिवराय साधना करायचे, आराधना करायची, म्हणून त्याला भवानी टोक, म्हणजे भवानीचं थोडक्यात भवानीची आराधना करायची म्हणून हे भवानी टोक. कारण तुम्ही जर बघितलं तर ही छोटीशी घळ आहे, मंदिर आपण त्याला कसं काय मंदिर सारखं काही करू शकत नाही आपण. हा जर भाग बघितला आणि हा आतला भाग बघितला, हा कोरीव म्हणजे मुद्दामून करून घेतलेला भाग आहे. हा आपण जर बघितला हा मुद्दामून कोरून घेतलेला भाग आहे. साहजिकच ह्या कड्याला, ह्या कड्याच्या इथं पहारा होता. आपल्या सर्व ऐतिहासिक दप्तरामध्ये भवानी कड्याचा पहारा स्पष्टपणे उल्लेख. तर ऊन वारा पाऊस ह्या ठिकाणी आपले मावळे रात्रंदिवस पहारा देत होते.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा इथं पहारा का, त्याला पण कारण होती. अतिशय पूर्ण दुर्गम असा हा भाग इकडचा भाग आहे, तरी पण इथं पहारा का होता, तर त्यासाठी एक आख्यायिका सांगितली जाते की छत्रपती शिवरायांनी ज्यावेळेला रायगड किल्ला राजधानी म्हणून निवडण्याचं ठरवलं त्यावेळेला महाराजांनी एक दौंडी पेटवली की रायगड किल्ल्याच्या कोणत्याही बाजून जर कोणीही जर वरती चढून आला तर त्याला सोन्याचं कडं बक्षीस देईल, सोन्याचं कडं आणि पायातलं तोडं बक्षीस देईल. आणि दौंडी आसपासच्या गावामध्ये दौंडी फिरवली आणि खालच्या एका वाडीतला, खालच्या एका गावातला एक मागासवर्गीय समाजातला तरुण तो डोंगर चढून वरती आला. डोंगर चढून वरती आला ज्यावेळेला शिवरायांना कळलं त्यावेळेला महाराजांनी काय केलं, त्याला सांगितल्याप्रमाणे त्याला पायातलं कड तोडं आणि हातातलं कड, सोन्याचं कड त्यांनी बक्षीस म्हणून दिलं. परंतु मग हा कडा पूर्णपणे तासून घेतला त्यांनी. ज्या ठिकाणी तिथून चढला तो हा परिसरच आहे, ह्या परिसरावर तो कडा पूर्णपणे तासून घेतला. म्हणजे पुन्हा कुणी तिथून चढून येता कामा नये. ही राजधानी अतिशय दुर्गम राहिली पाहिजे. त्याच्यामुळं ह्या कड्याला लष्करीदृष्ट्या अतिशय महत्त्व आहे इकडचं. आज आपण जर बघितलं अजून आताही काही माणसं इथून हे करतात, रॉक क्लाइम्बिंग करतात. हल्ली हल्ली पण काही नाही रॉक क्लाइम्बिंग पण. परंतु शिवकाळामध्ये दोर टाकल्याशिवाय किंवा इतर प्रॉपर कुठल्या साधनं असल्याशिवाय गड कोण उतरू शकत नव्हतं, गड कोण चढू शकत नव्हतं. मग जसं हिरकणीची कथा सांगितली जाते, हिरकणीच्या सुद्धा तिथून हिरकणी उतरली म्हणून तो कडा तासला गेला. तसाच इथला पण विषय आहे. इथल्या येऊन तो तरुण वरती चढला त्याच्यामुळे तो कडा तासला तासला गेला. त्यांना माहिती होतं की इथं कोण ना कोणतरी असणार, तर तो एक तरुण चढतोय याचा अर्थ शत्रू सैनिक पण येऊ शकतात. कारण एक तरुण जर वरती आला आणि त्यांनी दोर टाकला, दोराच्या साहाय्याने बरेचसे शत्रू सैनिक वरती येऊ शकतात आणि पर्यायाने गडाला धोका पोचू शकतो. तो पहिला कोणतरी चढणारा पाहिजे आणि असा पहिला चढणारा तरुण तो त्यांना ते भेटला ह्या खालच्या वाडीत. उद्या फितुरी पण होऊ शकते, फंदा फितुरी होऊ शकते. एखादा स्थानिक ठिकाणचा तरुण पटकन सहज कडा चढून येईल आणि तो पुन्हा त्यांना फितूर होऊ शकतो. त्याच्यामुळं तो कडाच तास तासणं हा एकमेव पर्याय छत्रपती शिवरायांचा मानला. म्हणून महाराजांनी ह्या कड्यावरती इथं पहारा पण बसवला आणि ते कड्याची बाजू पण तासून घेतली. माझ्या हातामध्ये तुम्ही बघता तो बोरू आहे. हे कित्येक वर्षापासून, कित्येक शतकापासून इथं बोरू उगवतो. ते मुद्दामून तुमच्यासाठी घेऊन आलो, हे दाखवायला घेऊन आलो.
त्या दौतीमध्ये बुडवायचा. हा इकडचा पूर्णपणे हे किल्ला भाग, निमुळता किल्ला भाग, आणि त्याच्या अक्ष- आधारे अक्षरलेखन केलं जायचं. त्यातला हा बोरू आपण म्हणतो ना, शाईच्या दौतीमध्ये बोरू बुडवला आणि त्यांनी पत्र लिहिलं, तर हा बोरू असा. तुम्ही जर बघितलं पूर्णपणे थोडासा भाग हा पोकळ असतो, पण तो लिहिताना अतिशय सोपं जातं. फक्त शाईमध्ये बुडवायचं आणि लेखन करायचं. ही त्या काळची लेखणी जी आपल्याला फक्त ह्या परिसरामध्ये बघायला मिळते, भवानी कडा किल्ला. मी खाली बघितलं तर संपूर्ण ते बोरूचं झाड आहे, झुडपं आहे ते. वरती पण थोडंसं आणखी आहे. अशा प्रकारे ह्या परिसराचा इथला इतिहास आहे. प्रथमेश, काय प्रश्न? हं?
नाही.